नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की सध्या राज्यात विधानसभा निवडणुकीची घाई आहे, तसेच इतरही शालेय शिक्षण उपक्रम सुरू आहेत. यामुळे शिक्षक कर्मचाऱ्यांची मोठी धावपळ होत आहे. परंतु याची दखल शालेय शिक्षण विभागाकडून घेण्यात आलेली असून या उपक्रमासाठी आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे शिक्षक कर्मचाऱ्यांना निश्चितच थोडासा दिलासा मिळणार आहे. तर काय बातमी आहे सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्या कार्यालयाचं हे पत्र. प्रति आयुक्त महानगरपालिका, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. विषय: UDISE plus प्रणालीमधून पूर्व प्राथमिक इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत विद्यार्थ्यांना अपार ID दिनांक 30 नोव्हेंबर 2024पर्यंत उपलब्ध करून देण्याबाबत. संदर्भ या ठिकाणी दोन देण्यात आलेले आहेत. यात उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये UDISE प्रणालीमध्ये पूर्व प्राथमिक इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला अपार ID उपलब्ध करून देण्याचा राष्ट्रीय उपक्रम सुरू केला आहे. सर्व विद्यार्थ्यांना अपार ID उपलब्ध करून देण्याबाबत केंद्र शासनाकडून सातत्याने सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहे. माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 6/11/2024 रोजी झालेल्या आढावा मीटिंगमध्ये सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना अपार ID तयार करण्यासाठीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. राज्यातील जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्रामर व तालुका स्तरावरील डेटा एंट्री ऑपरेटर व MIS coordinator यांना अपार ID तयार करण्याचे प्रशिक्षण देऊन सर्व मुख्याध्यापकांचे प्रशिक्षण घेण्याकरिता कळविण्यात आले आहे. प्रशिक्षण दरम्यान केंद्र शासनाकडून प्राप्त झालेले सादरीकरण, व्हिडिओ, मार्गदर्शक सूचना, अडचणी सोडविण्यासाठी टोल फ्री नंबर, कार्यालयाकडून मार्गदर्शक सूचना व ऑनलाईन प्रात्यक्षिक करून दाखविण्यात आले आहे. पालकांकडून शाळा स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या संमतीपत्रानुसार अपार ID तयार करण्यात यावेत. याबाबत आपणास कळविण्यात येते की दिनांक 30 नोव्हेंबर 2024पर्यंत राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना अपार ID शाळा स्तरावरून उपलब्ध करून देण्याकरिता जिल्हा स्तरावरून विशेष मोहीम राबविण्यात यावी. अपार ID संदर्भात केंद्र शासनाकडून वारंवार पाठपुरावा होत आहे, त्यामुळे सदर बाब प्राधान्याने हाताळावी ही विनंती. मान्य आर विमला, भारतीय प्रशासकीय सेवा, राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांच्या स्वाक्षरीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे.